बया, आज श्रावण सोमवार संपला मा एकदाचा. आता मस्तपैकी चिकन मटन खायचं. माझ्या नवऱ्याला तर लय आवडतंय. हा. टणटण वाजलं, मटन शिजलं, दाडान नाही, हाडान दुखते या दाड, थोडा थोडा रस्सा रस्सा वाढ ग.
माय बकुळा वहिनी,
हा बोला की हो जया काकू.
काय करायला हो?
काय नाही हो, अहो आता श्रावण महिना संपला या, आता मस्त पैकी ना मटण खायचं, चिकन खायचं. त्याच्यामुळे मी ना ज्वारी दळून आणणार आहे आणि रोज भाकरा थापणार आहे बघा.
होय, बर बर.
हं. बोला की, कस काय इकडं आलं?
काय नाही माय, आमच्या गुड्डीला हॉस्टेलला सोडून आली या.
हा बर.
माय आमची गुड्डी ना लय अभ्यासू हाय, लय हुशार हाय.
हा. हम्म.
माय कुणाला बोलत बी नाही माझ शोन.
बया बया बया, अहो असं म्हणायला तुम्ही लय गुण गायला तुमच्या लेकीचे. मी त्या दिवशी तिला बाराचा पाडा विचारलं होतं, बाराचा पाडा बी येणं गेलं, म्हणे लय हुशार आहे.
अव तसलं ती पाठ करत नाही हो, हलक सालक. हजाराचा पाडा विचारा, हजाराचा.
हा, हजाराचा पाडा पत्त्या सरकारला का काय तिच्या?
हा. नाही व माय, माझी गुड्डी लय हुशार आहे, लय गुणाची आहे व. तसं तर ती कुणाला बोलत बी नाही जास्त. माझ्या गुड्डीच्या माग अभ्यासन अभ्यासन अभ्यासच असतंय माय.
बया बया बया, तुमची लेक तर लय अभ्यास करते. चौकातले लोक बी म्हणू लागले होते तुमचं गुड्डीचं लय लाव घेऊ लागलं होतं माझं का लय अभ्यास करते म्हणून. कुठला अभ्यास करते ती बी कळालंय मला.
काय म्हणलीच आहे पालत्या पायाची, माझ्या लेकराला सोन्यासारख्या नाव ठेवायलीच होय तू.
अगं बस आहे, सोन्यासारखी नाही तुझी लेक, लय चंद्री आहे चंद्री.
बस आहे माय, माझ्या लेकीला चंद्री म्हणतीस होय.
अगं तुझी लेक चंद्रीच आहे म्हणून तर चंद्री म्हणायलो.
बस माय, माझा नवरा आता आला ना त्यांना सांगते की बकुळी वहिनी अशी अशी म्हणायली होती म्हणून.
अगं जाय सांग, जा भांडण आण, नाही तर अजून टनटन घेऊन ये.
तुझ्या नक्की भांडणच आणते मी आज, बघ तू.
मी काय खंबीर नाही का काय तुला वाटायला वाय तसं?
आज जया काकू खंबीरच आहे तुला भांडणाला.
हा थांब, माझा नवऱ्याचा फोन आलाय. हा हॅलो, बोला की हो.
अगं बकुळे, कुठे आहेस तू?
घरीच आहे व.
अगं पळत जात्या जया काकूकड.
काय व, काय झालं?
अगं त्यांची गुड्डी कॉलेजला म्हणून गेली आणि कॉलेजच्या चपराशा सोबत पळून गेली.
हा?
हा, अगं जाऊन सांग लवकर.
हो हो, आता जाऊन सांगते वा, लगेच जाऊन सांगते.
हा.
ठेवू का? आम्हाला अभ्यास करत होती हो माय तुमची गुड्डी निघाली का नाही चंद्री?
माय माझी लय चंद्री निघली की तर यांना जाऊन सांगते माय मी, गुड्डीनं तर माझं नाकच कापलंय.
ऐका की जया काकू, तुमची गुड्डी गदा घेऊन पळून गेली.
माय.